Nagpur Yashwant stadium येथून पत्रकार संघाचा मोर्चा निघून तो 0 माईल पर्यंत पोहोचला असून यावेळी राज्यातील पत्रकारांचा न्याय आणि हक्कासाठी जनग्रामीण पत्रकार संघातर्फे Nagpur हिवाळी अधिवेशनावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष शैलेंद्र साळे, प्रदेशाध्यक्ष देवानंद आहिरे, राज्य कार्याध्यक्ष युवराज देवरे, राज्य संपर्क प्रमुख प्रतीक कुलकर्णी, विदर्भ समन्वयक सुरजित सिंग बाट, Nagpur जिल्हा अध्यक्ष प्रतीक पांडे, जिल्हा सचिव सचिन बैस, शीतल नंदनवार आदी पत्रकार उपस्थित होते.
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की राज्यातील पत्रकार बांधवांना पण आमची विनंती करण्यात येत आहे की पत्रकारांच्या काही चुकीच्या धोरणांमुळे आपला पत्रकार पूर्ण समाज हा बदनाम होत आहे. तरी आमची ह्या व्यासपीठावर विनंती असेल की आपण काम करीत असताना आपला प्रामाणिकपणा पण त्याच्यात ठेवला पाहिजे आणि आपल्यावर काही चुकीचं आरोप लागणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. दुसऱ्या गोष्ट असं की जे पत्रकार बांधवांसाठी एक विकास महामंडळ स्थापन करणं गरजेचं आहे. पत्रकार सांगितलं की कोणती बँक किंवा अर्थसंस्था आपल्याला उभं करत नाही, त्यामुळे पत्रकार बांधवाचं आर्थिक संकटात जात आहे. त्यामुळे त्या विकास महामंडळाची पण स्थापना झाली पाहिजे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात एक पत्रकार भवनासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे. ज्या पत्रकार बांधवांना घरं नाहीत त्यासाठी सुद्धा जागा शासनाने उपलब्ध करून देण्यात यावी आणि ज्या काही आता गुन्हे दाखल झाले ते फास्ट ट्रॅक कोर्टात झाले पाहिजे. त्यानंतर आपला दुसरा मुद्दा आहे की महामार्ग पोलीस केंद्र बंद करण्याबाबत. तर सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की MAHARASHTRA राज्याला जर कोणत्या गोष्टीमुळे मान खाली घालावं लागत असेल ते महामार्ग पोलिसामुळे, कारण की सर्व संपूर्ण कागदपत्र व्यवस्थित असताना सुद्धा त्या ठिकाणी पर राज्यातून येणाऱ्या वाहनांना अडवून, पर्यटकांना अडवून त्यांची लूट केली जात आहे.
पर्यटकांना. जनग्रामीण पत्रकार संघ अध्यक्ष MAHARASHTRA. आम्ही ह्या पत्रकार संघाच्या माध्यमातून शासनाला हे सांगू इच्छितो की तुम्ही जो अध्यादेश आता नुकताच जो काढलेला आहे 5 डिसेंबर रोजी, त्या अध्यादेशामध्ये आपला अध्यादेश म्हणतापेक्षा आदेश जो काढलेला आहे की बा पत्रकार लोकांची एक समिती गठीत करून त्यामध्ये बरेचसे विभागीय दैनिक, मोठमोठे दैनिकांना त्याच्यात समावेश केलेला आहे. पण त्या समितीमध्ये कुठल्याही ग्रामीण भागाचे किंवा कुठल्याही जसे बा आता आमचे संघटना जनग्रामीण पत्रकार संघ तळागाळामध्ये जाऊन काम करत असते, त्या संघटनेचा एक जरी सदस्य या समितीमध्ये घेतला पाहिजे. तसेच ज्या नोंदणीकृत संस्था आहेत किंवा पत्रकार संघटना आहेत त्यांच्यातला सुद्धा एक एक सदस्य, राज्यस्तरीय जे संघटना असतात त्यांचासुद्धा एक एक सदस्य घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्रामीण भागातील ज्या पत्रकारांवर हल्ले होत आहेत त्यांचा ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निपटारा होऊन त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आमची संघटना. त्याच्यानंतर ज्या 58 वर्षापर्यंत ज्यांनी पत्रकारिता केलेली आहे त्या पत्रकारांना पेन्शन ही मिळाली पाहिजे, कारण त्याचा उदरनिर्वाहाचं साधन आहे फक्त ही पत्रकारिता किंवा तो ज्या प्रतिष्ठानामध्ये तो काम करत असतो किंवा विभागीय दैनिक, साध्या दैनिकामध्ये तो काम करत असतो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियात काम करत असतो, त्याच्या 58 वर्षानंतर तर शासनानं प्रत्येक व्यक्तीला घरी पाठवतात, तसं हे सुद्धा लोक घरी पाठवतात, तर त्यांचीसुद्धा पुढचं उदरनिर्वाह पेन्शनच्या माध्यमातून झाला पाहिजे. नंतर हे जे यूट्यूब झालं, त्याच्यानंतर हे तुमचे काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्यांनासुद्धा शासनाने समाविष्ट करून त्यांनासुद्धा अधिकृत मान्यता देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.